दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
तडसर तालुका कडेगाव येथे क्रशरसाठी बेकायदा उत्खनन व डिझेल पंपाची उभारणी केली आहे. प्रशासनाकडून क्रशरसाठी ठराविक खोलीपर्यंत खोदण्याची परवानगी दिली असताना परवानगीपेक्षा जास्त बेकायदा उत्खनन केले आहे. तर याच ठिकाणी शासनाची परवानगी न घेता अवैधरित्या डिझेल पंपाची उभारणी केली असून यावर कारवाई करण्यात यावी अशी तक्रार अंबक तालुका कडेगाव येथील राहुल मारुती पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. खाणपट्ट्यासाठी नेमून दिलेल्या जमीन क्षेत्रापेक्षा जास्त जमिनीचे उत्खनन केलेले आहे. मर्यादेपेक्षा जास्त खोलवर जमिनीचे उत्खनन झाल्याने निसर्गाचेही अपरिमित नुकसान झाले असून शासनाचाही महसूल बुडाला आहे. जिल्हा प्रशासनाने ह्या कंपनीला खाणपट्टा कसा काय मंजूर केला याबाबत प्रश्नचिन्ह आहे. क्रशरसाठी जमीन एन ए केलेली नाही. उत्खननापासून वनविभागाची हद्द अवघी दोनशे मीटर आहे, तरीही उत्खननासाठी स्फोटकांचा वापर करण्यात आला आहे. संबंधितांकडून मुरुम वाहतूक करताना परवानाधारक वाहनांव्यतिरिक्त अन्य वाहनातून वाहतूक केलेली आहे. तरी संबंधित कंपनीस मंजूर केलेला खाणपट्टा व प्रत्यक्षात झालेले उत्खनन याची ईटीएस मोजणीद्वारे तपासणी करण्यात यावी व खाणपट्टा व क्रशर परवाना रद्द करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तालुका प्रशासनाचेही दुर्लक्ष. कडेगाव तालुक्यात बेकायदा डिझेल पंप उभा करून त्याचा वापर करेपर्यंत प्रशासन गप्प का बसले हा संशोधनाचा विषय आहे. संबंधितांनी सदर जागेत खडी क्रशर उभारले आहे. शासनाने घालून दिलेल्या मर्यादा ओलांडत कैक पट खोलवर उत्खनन केलेले आहे. याबाबतची माहिती प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना होती, परंतु याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले आहे. Bureau report, seven star news, Vita.